महाविकास आघाडीची बैठकीची आज महाविकास आघाडीच्या मुंबईतल्या नेत्यांची बैठकीला सुरुवात झाली आहे. मुंबईतील विधानसभेच्या जागांवर महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये मंथन होणार असल्याची माहिती आहे. Uddhav Thackeray ंच्या शिवसेनेकडून मुंबईतील विधानसभेच्या वीस जागांची मागणी केल्याची माहिती मिळते आहे. तर Congress नंही मुंबईतील पंधरा जागांची मागणी केल्याची माहिती आहे. तर Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीचीही दहा जागांसाठी आग्रही असल्याची माहिती मिळते आणि त्यामुळे मुंबईतील जागा वाटपावर महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये तोडगा निघणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, कृष्णात पाटील आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. कृष्णात,
संदीप, मुंबईतल्या जागा वाटपासंदर्भातच ही बैठक आयोजित करण्यात आली होती, परंतु मुंबईतले बैठक जी आहे ती नंतर होणार आहे. आता सध्या maharashtra त ज्या जागा वाटपांचा घोडा आदलेला आहे त्याच्यावरून ही बैठक सुरू झालेली आहे. महाविकास आघाडीतले प्रमुख तीन पक्षांचे नेते, त्यामध्ये संजय राऊत आहेत, अनिल देसाई आहेत, Nana Patole आणि जितेंद्र आव्हाड हे चौघे सध्या बैठकीला उपस्थित झालेले आहेत आणि बैठक सुरुवात झालेली आहे. maharashtra राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी या विधानसभा मतदारसंघाच्या किती जागा कुणा कुणाला द्यायच्या या संदर्भातली जागा वाटपाची ही बैठक होते. गणेशोत्सवानंतर ही बैठक होताना दिसून येते, कारण यापूर्वी अनेक बैठका झाल्या, परंतु अद्याप जो अंतिम तोडगा आहे बैठकीचा तो अजून अद्याप निघाला नाही.
हम्म हम्म
त्यामुळे जी चर्चा आली होती त्याला आता पुन्हा नव्याने सुरुवात झालेली पाहायला मिळते.
अगदी कृष्णात, या बैठकीसंदर्भातले सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.